नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज तुम्हाला छान प्रकारे कढी कशी करायची ते मी दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे जर मुंग्या असल्या ना तर मला सांगा, लई प्रॉब्लेम येतो. इतक्या मुंग्यात ना कडवडा काय करणार, 2 मिनटं राहतात परत मुंग्या चालूच. आता पहिल्यांदा असं तेल ओतून घ्यायचं. ऊन पडलं आहे भरपूर, त्यामुळे एकदम प्रकाश येते. तेल ओतलं की काय करायचं, तुम्हाला जर मिरची आवडत असेल ना तर लसूण आणि मिरची बारीक करायची. मी मिरचीचे तुकडे करून घेतले, जास्त तिखट नको आहे म्हणून. अशा प्रकारे तुकडे करून घेतलेत लसणाचे आणि मिरचीचे, आणि कढीपत्ता धुवून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे बघा, तडतडते का बघायचं आधी एक दोन असं मोहरीचं दाणे टाकून, तर तडतडायला लागलं आहे बघा. मग अशी मोहरी टाकायची, गॅस कमी करायचा मोहरी तडतडली. परत जिरे टाकायचे, परत ही लसूण टाकायचा, म्हणजे लसूण पण छान तळसतो. परत मिरचीचे तुकडे करायचे, आणि तिखट आवडत असेल तर मिरची बारीक करायची. आता ही कढीपत्ता आहे आणि हे तडतडणारच अशा पद्धतीने हे ह्याला हलवायचं. आणि तुम्हाला जर गूळ आवडत असेल ना तर कढी उकळत आली का नाही लगेच त्यात गूळ टाकायचा किंवा साखर टाकायचं. जर गोड कढी तुम्हाला आवडत असेल तर तशी पण छान लागते. ब्राह्मण त्यांच्यात करतात बघा गोड कढी. आता शेवटी हळद टाकायची आणि ताक एक बारीक करून घेतलं हे बघा. ह्याच्यामध्ये ताक आणि बेसन पीठ टाकले. बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठ 1-2 चमचे टाकायचं आणि त्याच्याबरोबर छान म्हणजे मिक्स होते. आपण जेवढं आपल्याला पाहिजे ना दही तेवढंच घ्यायचं, म्हणजे जास्त आंबट पण नाही होत. आंबट आवडत असेल तर काही प्रॉब्लेम नाही. तर मी त्याच्यामध्ये पाणी भरपूर टाकणार आहे, घट्ट नाही कढी मला आवडत. बघू शकताय तुम्ही. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि कूट आणि कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकायची. आता आणखीन तुम्हाला दाखवते, मला सांगितले. आता गॅस फुल करायचा आपलं, हे टाकून झालं ना सामान की गॅस आपला फुल करायचा. आणि आता मीठ टाकायचं आणि मीठ टाकलं की असं कूट करून घ्यायचं आहे बघा. आणि मग ह्याच्यामध्ये अशा प्रकारे थोडंसं, जास्त नाही, आपण असं मोकळ्या भाजीला कसं टाकतो सुक्कं तसंच टाकायचं. आता हे एवढं बस झालं एवढ्या कढीला. आता ह्याला एक उकळी आली की बंद करायची लगेच. एक उकळी येते बघा, कारण कढी जास्त वेळ हे केली की फाटल्या जाते. आता हे बघा एवढ्या एवढ्या प्रमाणात मी हे केली, कारण पेयाला पण मग छान लागते. लई पण घट्ट आंबट नाही नको वाटती, थोडीशी आंबट गोड पाहिजे असेल कधी कधी मग मी गूळ टाकते ह्याच्यामध्ये, किंवा साखर. गूळ साखर नाही शक्यतो गुळाचा वापर करते. तर तुम्हाला उकळली की दाखवते मी. तर हे बघा अशा पद्धतीनं उकळायला लागली आहे का, वर आता फेस आलाय हे बघा, तुम्ही बघू शकताय. आता गॅस बंद करायचा.
तर तुम्हाला मी दाखवते कशी. अशा पद्धतीनं आता गॅस बंद केलेला आहे, खाली उतरली तर अशी कढी तयार होते. कोथिंबीर असेल तर आणखीन छान तयार होते. तर कशी वाटली छोटीशी रेसिपी ती नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब करा.